आज आपल्या या व्हिडिओमध्ये नारलेला कोलिम कसा बनतो आगरी पद्धतीने ते आपण दाखवणार आहोत. तर हे सगळं आहे अद्रक, लसूण, मसाला, हळद, तेल आणि कोलमाच्या मिरच्या आणि हा मेन कोलिम आहे. तर किती किलो कोलिम आहे आजी?
3.5 किलो.
3.5 किलो कोलिम आणि हे सगळं?
या मिरच्या 2 किलो.
2 किलो. तर चला.
1.5 किलो.
चला.
मी लसूण 1.5 किलो.
तर चला, सुरुवात करूया आपण आता.
आता मिरच्या टाकते.
चला, मिरच्या टाकलेत आपण आता.
लाल हे.
चला, आता अद्रक लसूण टाकून घेतलं, मिरची तर पहिला टाकलेले. मिक्स करून घेतो हळूहळू एक एक साहित्य टाकून. हळद आणि मसाला टाकायला घेतला आता.
हिंग.
हिंग. तेल टाकले आता थोडं. हळूहळू तेल टाकत राहायचं, थोडं थोडं मिक्स करत राहायचं.
कशी वाटली रेसिपी? जर बरी वाटली असेल तर
लाईक, शेअर, सबस्क्राईब.
सबस्क्राईब.